17 जून रोजी रवीचा प्रवेश मिथुन राशीत झाला. पुढील 29 दिवस रवी मिथुन राशीत असेल. त्याचा परिणाम कर्क रास, सिंह रास आणि कन्या राशीवर कसा होईल? सर्वप्रथम आपण बघूया कर्क रास. आता कर्क राशीसाठी हे रवीचं जे गोचर आहे ना, हे त्याच्या द्वादश भावातून म्हणजे 12व्या भावातून होणार आहे. परदेश, खर्च, विश्रांती, मानसशांती, गुप्तज्ञान, हॉस्पिटल, परतीचे प्रवास, ध्यान साधना आणि एकांत यांचं ते प्रतीक आहे. या घरात रवी बुध योग म्हणजे बुद्धिमत्तेचा वापर करून आंतरिक विकास, खर्चाचे व्यवस्थापन आणि परदेशी संधींची चाहूलच लागणे. कर्क राशीसाठी रवी बुध योगाचे व्यवहारातील परिणाम पण कसे असतील हे बघूया. जसे की परदेशी प्रवास, परदेश नोकरीचे किंवा उच्च शिक्षणाचे योगही निर्माण होतात. जर तुम्ही विदेश शिक्षणासाठी, नोकरीसाठी किंवा विजा प्रक्रियेसाठी प्रयत्न करत असाल तर ही वेळ तुम्हाला लाभदायक ठरू शकते. ऑनलाईन मुलाखती, डॉक्युमेंटेशन किंवा स्कॉलरशिप मिळवण्यासाठी ही वेळ योग्य आहे. खर्च वाढतील, पण योजनेनुसार तुम्ही जर नियोजन केलं ना तर त्याचा फायदाच तुम्हाला होईल. सूर्य आणि बुध एकत्र असल्यामुळे काय होतं, तुमचं लक्ष आता खर्च, गुंतवणूक व आरोग्याच्या खर्चाकडे जाईल. या काळात अनावश्यक खर्च मात्र टाळा आणि फायनान्स प्लानिंग व्यवस्थित ठेवा. मौन, ध्यान, एकांत याची तुम्हाला फार गरज आहे. आत्ममूल्यांकनाची संधीच समजा. बुध आणि सूर्य जेव्हा 12व्या स्थानात असतात ना, तेव्हा व्यक्ती अंतर्मुख होते. तुम्ही स्वतःच्या आयुष्यातील विचार, मानसिक आरोग्य आणि शांततेच्या शोधात गुंतले जाताल. तशी वेळच तुमच्यावर ते रवी आणि बुध घेऊन येतात. ध्यान, योग, मेडिटेशन सुरू करणे फायदेशीर ठरेल. स्वप्नांच्या आणि अंतर्ज्ञानाच्या माध्यमातूनच तुम्हाला दिशा मिळेल. या काळात तुमच्या अंतर्मनात निर्माण होणाऱ्या स्वप्नांमध्ये काही महत्त्वाचा संकेतही मिळू शकतो. तुमचं अंतर्ज्ञान धारदार होईल बरं का. एखाद्या निर्णयापूर्वी मन काय सांगतं याकडे लक्ष दिलं पाहिजे. बोलण्यापेक्षा ऐकणं फायदेशीर ठरेल. बुध आणि सूर्य हे दोघेही बोलके ग्रह आहेत, पण 12व्या स्थानात त्यांचा प्रभाव मौन, आतल्या आवाजाकडे लक्ष देणे आणि खाजगी विचारांमध्ये जाणं याकडे ते बुध आणि रवी घेऊन जातात. प्रत्येक गोष्ट स्पष्ट बोलणे टाळा, शांतपणे निरीक्षण करणं चांगलं असतं बरं का.
आरोग्य लक्षात घ्या, विशेषतः झोप, डोळे आणि तणाव हे तुम्ही व्यवस्थित हँडल केलं पाहिजे. झोप पूर्ण न होणे, डोळ्यांचा थकवा, स्क्रीन टाईम वाढणे, मानसिक थकवा या गोष्टी जाणवू शकतात बघा. यासाठी वेळेवर विश्रांती घ्या. निळा प्रकाश कमी करणे आणि सात्विक आहार घेणे तुमच्यासाठी गरजेचं आहे. गुप्त शत्रूंपासून पण सावध राहिलं पाहिजे बरं का. कधीकधी कोणीतरी काय होतं, गुप्तपणे तुमच्या विरोधात वागत असते. अशा लोकांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. बुद्धीने आणि संयमाने त्यावर तुम्ही मातही करू शकता. व कर्क राशीसाठी व्यवहारात करायचे उपाय काय असतील बरं का? व्यावहारिकदृष्ट्या तुम्ही झोपेचा दर्जा सुधारा बरं का. वेळेवर झोप व विश्रांती घेणं फार गरजेचं आहे, कारण की 12व्या स्थानातले रवी बुध हे झोप उडवतात, त्यामुळे आपण त्याच्या विरुद्ध वागणं गरजेचं आहे. दररोज किमान 15 मिनिट तरी ध्यान किंवा साधना केली पाहिजे. खर्चाच्या बाबतीत बजेट प्लॅन तयार करा. सकाळी सूर्याला तुम्ही जल अर्पण करा. बुधवारी तुम्ही पान किंवा सुपारी दान करू शकता. महादेव किंवा चंद्र यांचा तुम्ही जाप केल्यास मनशांती तुम्हाला लाभू शकते. सारांश काय आहे कर्क राशीसाठी? बुधादित्य योग जर मिथुन राशीत झाला आणि तो कर्क राशीच्या 12व्या घरात गेला ना, तर ही वेळ आत्ममूल्यांकन, खर्चाचे नियोजन आणि परदेशी संधी यासाठी उपयुक्त ठरते. थोडा एकांतातला काळ असेल, पण यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल ना. त्यामुळंच शांत राहा, आयुष्याच्या दीर्घदृष्टीने निर्णय घ्या, यश निश्चितच आहे. हे रवीचं गोचर सिंह राशीसाठी एकादश स्थानात येईल, म्हणजेच तुमच्याच राशीचा स्वामी हा लाभस्थानातून गोचर करेल. आणि हे स्थान म्हणजे मित्रांनो तुमचा येणारा इन्कम, लाभ, इच्छा पूर्ण होणे, मित्रपरिवार, सोशल नेटवर्क, मोठे प्रोजेक्ट्स आणि दीर्घकालीन तुमची उद्दिष्टे ह्याच्याशीच तो निगडीत आहे ना. आणि सिंह राशीसाठी रवी बुध योग याचे व्यावहारिक परिणाम खूप चांगले होतील. फायदा होणे, इन्कम वाढणे याचा प्रबळ योग आहे. अचानक नोकरीची संधी पण येऊ शकते, पण करायची की नाही तुम्ही ठरवा. पगारवाढ, bonus, freelance project, side income किंवा आर्थिक गुंतवणुकीतून नफा मिळण्यासाठी हा काळ फारच अनुकूल आहे. जे कामाचे फळ आता मिळू शकते, विशेषतः जे काम मागे पडले होते त्याचा परिणाम तुम्हाला आता दिसू शकतो. संपर्क व नेटवर्किंगमधून तुम्हाला संधी निर्माण होतील बरं का. रवी आणि बुध एकत्र असल्यामुळे तुम्ही प्रभावी बोलताल, दुसऱ्यांना पटवून देताल आणि तुम्हाला लोकांशी जुळवून घेणं सहज शक्य होतं.
ज्यामुळे सोशल सर्कलमधून किंवा प्रोफेशनल नेटवर्कमधून काही नवीन प्रोजेक्ट्स तुम्हाला ऑफर मिळू शकतात. मित्रांकडून मदत, सहकार्य आणि सल्ल्याची अपेक्षा ठेवू शकता यावेळेस. एखादा जुना मित्र, क्लासमेट किंवा पूर्वीचे तुमचे सहकारी यांच्याकडून तुम्हाला महत्त्वाचा सल्ला घेणे, आर्थिक मदत मिळणे किंवा प्रोफेशनल कनेक्शन जे आहे ते पण तुम्हाला सापडू शकते. हा काळ मैत्रीला एक मजबूत करण्याचा आहे. मोठ्या ध्येयांबाबत स्पष्टता व योजना ठरवण्याची पण हीच वेळ आहे बरं का. तुमचं एखादं स्वप्न, जसं की नवीन घर, व्यवसाय, ट्रॅव्हल, MBA किंवा विदेश शिक्षण याच्या दिशेने तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करू शकता. ते करावं आत्ता असं काही नाही आहे. बुध तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घेण्यास मदत करतो ना, त्यामुळे ह्या काळात घेतलेले निर्णय योग्य असतात. केलेलं प्लॅनिंग तुम्हाला यश मिळवून देतं. जर तुम्ही वक्तृत्व, मार्गदर्शन, शिक्षक किंवा राजकीय, सामाजिक क्षेत्रात असाल ना, तर या काळात तुमचं नाव उजळेल बघा. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील, लोक तुम्हाला ओळखू लागतील, तुमचा प्रभाव वाढेल. विशेषतः ऑनलाईन उपस्थितीमध्ये तुमचा प्रभाव वाढेल. भविष्यातील प्रोजेक्टसाठी पण तुम्हाला प्लॅनिंग करायचं असेल तर this is a right time, ही योग्य वेळ आहे. हा काळ एखाद्या मोठ्या योजनांची सुरुवात करण्यासाठी अनुकूल ठरू शकतो. तुमचं स्वतःचं स्टार्टअप, यूट्यूब चॅनल, क्लासेस अथवा डिजिटल प्रोजेक्ट्स यासाठी योजना बनवायलासुद्धा हा योग्य काळ आहे. मित्रांशी मतभेद किंवा अहंकार, क्लॅशेस तुम्हाला टाळायला हव्यात. सूर्य कधीकधी गर्व निर्माण करू शकतो, त्यामुळे एखाद्या मित्राशी फालतू वाद होऊ नये यासाठी प्रत्येक गोष्टीत माझंच बरोबर असं न वागता थोडं समजूतदार होणं पण गरजेचं आहे ना. म्हणून सिंहराशीसाठी व्यवहारिक दृष्टिकोनातून काय उपाय असतील? स्वतःचं ध्येय एका कागदावर लिहा आणि त्यावर काम सुरू करा. दिवसातून 5 मिनिटं सुसंवादासाठी एखाद्या मित्राला कॉल करत जावा. रविवारी सूर्याला तुम्ही जल अर्पण करू शकता. बुधवारी बुद्धिवर्धक वाचन करा, जसे की विष्णू सहस्त्रनाम असेल. आणि रवीचा जप तुम्हाला मानसिक स्पष्टता वाढवून देईल बरं का, विचार स्पष्ट होतील. सामाजिक कामात तुम्ही भाग घ्या, लोक तुम्हालाही ओळखतील आणि त्याचा तुम्हाला फायदा भविष्यात पण होईल. सारांश सिंह राशीसाठी काय असेल? रवी बुध योग सिंह राशीच्या एकादश स्थानात असल्यामुळे हा काळ लाभ, ध्येयपूर्ती, मैत्री, नेटवर्किंग आणि सामाजिक मान यासाठी फारच शुभ आहे. फक्त अहंकार टाळा आणि सल्ला ऐकायला पण तयार राहा. तुमचं तेज लोकांना आकर्षित करेलच.
याचबरोबर मित्रांनो, कन्या राशीसाठी याचा परिणाम काय असू शकतो? रवी बुध योग म्हणजेच बुधादित्य योग जो आहे तो कन्या राशीच्या दशम स्थानातून गोचर करत आहे आणि बुध तिथं स्वतःच्या राशीत बलवान झालेला आहे आणि तो कन्या राशीचा स्वामी आहे, म्हणजे दुधामध्ये साखर आहे कन्या राशीसाठी. कन्या राशीच्या कुंडलीत काय होतं माहिती आहे का, नेहमी त्याचा जो राशीस्वामी बुध असतो की ना, तो जेव्हा वेगवेगळ्या स्थानातून गोचर करत असतो ना, त्यावेळेस त्याची फळे जी आहेत ना ती पटापटापटा तुमच्या आयुष्यात मिळत जातात. आणि रवी हा अधिकाराचा ग्रह आहे, बुध कन्येचा स्वामी असल्यामुळे काय होतं, रवी बुध योग कन्येच्या राशीसाठी अत्यंत बलशाली व प्रभावी ठरतो बघा. म्हणून कन्या राशीसाठी याचे व्यवहारामध्ये परिणाम खूप चांगले असतील. कारकीर्द व व्यवसायात मोठा टप्पा गाठण्याची संधी आहे बघा. तुमच्या कामाचे कौतुक होईल. सिनियर्स असतील, बॉस असेल किंवा ग्राहक असतील, तुमच्याकडे लक्ष देतील. प्रमोशन, नवीन जबाबदारी किंवा महत्त्वाचे प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता पण आहे. नोकरी बदल, बढती किंवा अधिकृत सन्मान मिळवण्याचा हा उत्तम काळ आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे करार असतील, प्रसिद्धी असेल आणि यश असेल तेही मिळेल. स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन ग्राहक मिळतील. मार्केटिंगमधून फायदा होईल. बुद्धिचातुर्याने बोलणे आणि डील करणे यामुळे आर्थिक यश निश्चित आहे. स्वतःचे नेतृत्व व निर्णय क्षमतासुद्धा अधिक प्रभावी ठरेल बरं का. बुधाच्या अचूक विचारसारणीमुळे तुम्ही निर्णय विचारपूर्वक घेताल आणि सूर्याच्या साहसामुळे ते अंमलात आणताल. टीम मॅनेजमेंट, प्रोजेक्ट, त्याच्यानंतर लोकांशी डील करणे या सर्व गोष्टीत तुमचं वर्चस्व राहील. सार्वजनिक प्रतिभा पण उजळते. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. तुमचं नाव कामाच्या ठिकाणी, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी, सोशल सर्कलमध्ये किंवा समाजात चांगल्या पद्धतीने ऐकू येईल. कन्या राशीचा स्वभावच अचूक व शांत असतो. त्यात सूर्य बुध योगामुळे प्रभावी आणि विश्वासार्ह व्यक्तिमत्व घडेल बरं का. तांत्रिक, बौद्धिक किंवा विश्लेषणात्मक कामांमध्ये मोठं यश मिळेल तुम्हाला. तुम्ही जर IT, data analysis, teaching, admin, planning किंवा टेक्निकल फील्डमध्ये असाल ना, तर तुमचं ज्ञान तुमचं भविष्य घडवेल. प्रत्येक मुद्दा शिस्तीत हाताळल्यास वरिष्ठांचं तुम्हाला सहकार्य पण लाभेल आणि त्यांची मर्जी पण जिंकता येईल.
वडिलांशी किंवा वरिष्ठांशी संबंधही सुधारतील. दशम स्थान हे मित्रांनो वडिलांचे व समाजातील वरिष्ठांचे स्थान आहे. जर आधी मतभेद झाले असतील ना तर आता संवाद वाढवा किंवा जर काही गोष्टी मनात असतील ना तर त्या स्पष्टपणे सांगा, फायदाच होईल. ओव्हर थिंकिंग मात्र टाळलं पाहिजे. कृतीवरती लक्ष केंद्रित करा, फक्त विचार करत बसल्याने काही होणार नाही. कन्या राशीचा बुध आधीच विचार करण्यात पटाईत असतो. आता सूर्याच्या प्रभावामुळे आत्मविश्वास येतो, पण जर अतिविचार केला ना तर संधी सुटून जाईल ना. त्यामुळे विचारांपेक्षा कृतीत उतरायला शिका. कन्या राशीसाठी व्यवहारात जर काही उपाय करायचे असतील ना तर रोज सकाळी तुम्ही बुधाचा जप करत जा किंवा रवीचाही जप केला तरी चालेल किंवा विष्णू सहस्त्रनाम हा प्रभावी उपाय आहे. ऑफिस किंवा व्यवसायात एक टू do list तयार करून तुम्ही त्यानुसार कृती करत जा. रोज लिस्ट तयार करत जा तुमच्या कामांची किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा लिस्ट तयार केल्याने तुम्हाला कामाचं नियोजन करणं सोपं जाईल. पण त्यानंतर कृतीही अनिवार्य आहे बरं का. वरिष्ठांशी आदराने आणि स्पष्टपणे संवाद पण साधणं गरजेचं आहे. एखाद्या लहान व्यक्तीला शैक्षणिक साहित्य दान करा, बुध कायम संतुष्ट राहील. हा कन्या राशीचा कर्मसिद्धांतातील उपाय आहे. रवी बुध योग कन्या राशीसाठी दशम भावात आल्याने हा काळ व्यावसायिक यश, प्रतिष्ठा, नेतृत्व आणि निर्णय क्षमतेचा आहे. संधी तुम्हाला मिळतील, पण त्याचा योग्य उपयोग करून जर तुम्ही कृती केली ना तर उत्तुंग शिखरही तुम्ही गाठू शकताल. तुमचा शब्दच लोक ऐकतील, फक्त तो योग्य वेळी योग्य पद्धतीने वापरा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.